नमस्कार, किचन स्टोरीमध्ये मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि आज आपण बनवणार आहोत सगळ्यांचाच आवडीचा असा मेदूवडा. आता मेदूवडा छान फुलण्यासाठी, कुरकुरीत होण्यासाठी आणि तीन सोप्या आणि सहज अशा ट्रिकने आपण मेदूवडा बनवलेला आहे, तर तो तुम्ही व्हिडिओमध्ये बघा. चला तर मग आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण बनवणार आहोत छान क्रिस्पी आणि खूप कुरकुरीत होणारे असे उडीद डाळीचे मेदूवडे. चला तर मग कसे बनवायचे आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी उडदाची डाळ घेतली आहे. उडदाची डाळ भिजत घालताना ती स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतली होती आणि त्यानंतर इथे 4 ते 5 तास मी व्यवस्थित भिजवून घेतली आहे. तुम्ही इथे बघू शकता उडीद डाळ अगदी व्यवस्थित छान भिजलेली आहे. आता ही एकदा मी या पाणी जे आहे याचं काढून घेते आणि पुन्हा एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घेते. आणि हे बघा, मी डाळ स्वच्छ एकदा पुन्हा धुवून घेतलेली आहे आणि याचं संपूर्ण जे पाणी होतं ते काढून घेतलेलं आहे. आता मी हे गाळणीत वगैरे टाकून हे पाणी काढून घेतलेलं नाही, कारण की आपल्याला जेव्हा आपण ही डाळ बारीक करतो तेव्हा थोडं थोडं पाणी यामध्ये घालावंच लागतं, म्हणून मी फक्त पाणी याचं व्यवस्थित सर्व काढून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे बारीक करून घेऊया. आता इथे वडे बनवण्यासाठी आपल्याला डाळ जी आहे ती व्यवस्थित अशी बारीक करून घ्यावी लागणार आहे. त्यासाठी इथे मी आता मिक्सरमध्ये ही डाळ आहे ती घालून घेते. तर आपल्याला याचे 2 भाग करावे लागतील, त्यामध्ये डाळ जी आहे ती व्यवस्थित आपली बारीक होईल. एकदम हे घालू नका, अगदी अर्ध अर्ध करून हे व्यवस्थित असं बारीक करा. इथे बघू शकता तुम्ही. तर यामध्ये मी आता हिरवी मिरची ॲड करते आहे. तर इथे मी जी डाळ घेतलेली आहे तर डाळीच्या प्रमाणामध्ये 8 ते 9 हिरवी मिरची यामध्ये घालून घेते. ही मिरची जी आहे ती फार जास्त तिखट नाही आहे, म्हणून मी ते 8 ते 9 हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे. आता यामध्ये हिरवी मिरची आपण घालून घेतलेली आहे. त्याच पद्धतीने एक आल्याचा तुकडा ते बघू शकता तुम्ही. तर ह्या पद्धतीने आल्याचा तुकडा त्याचे मी बारीक काप करून घेते आणि तेही यामध्ये घालून घेते. यामध्ये लसूण ॲड करायचं नाही, आल्यामुळे छान असा फ्लेवर आपल्या वड्यांना येतो. तर अशा प्रकारे आलं मी इथे घालून घेतलं आहे. 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घालून घेतलेली आहे आणि आता हे आपण व्यवस्थित असं बारीक करून घेऊ. आता हे जे आहे खूप जास्त बारीकही करायचं नाही आहे आणि खूप जाडही ठेवायचं नाही, अगदी अर्धीशी डाळ आपण थोडीशी ठेवायची, म्हणजे थोडंसं आबडधोबड अशा प्रमाणात आपल्याला हे जे मिश्रण आहे ते मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीक करायचं नाही आहे. त्याचं कारण असं की वडा जो आहे तो व्यवस्थित छान असा फ्लफी होत नाही किंवा जेव्हा आपण तो खातो तेव्हा तो गिळताना त्रास होतो, त्यामुळे डाळ जी आहे ती आपण थोडीशी अर्धवट जाडसर ठेवायची आहे, खूप बारीक अशी दळायची नाही आहे. तर आता इथे बघा, हे जे आहे मिश्रण व्यवस्थित बारीक झालेलं आहे आणि खूप जास्त बारीकही केलेलं नाही आहे आणि खूप जाडसर ठेवलेलं नाही आहे. अगदी अर्धीशी डाळ यामध्ये तुम्हाला दिसत असेल. अशा पद्धतीने आपल्याला हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित असं बारीक करून घ्यायचं आहे. आता हे मी काढून घेते आणि जी उरलेली डाळ आहे ती पण पुन्हा एकदा मिक्स करून घेते मिक्सरला.
आता राहिलेली डाळ जी आहे तीही आपण व्यवस्थित अशी बारीक करून घेऊया. तर अशा पद्धतीने हेही डाळ जी आहे ती मी व्यवस्थित अशी बारीक करून घेतलेली आहे, तीही मी काढून घेते. आता हे जे पीठ आहे हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया, कारण पहिली जी डाळ आपण मिक्सरमध्ये बारीक केली होती त्यामध्ये हिरवी मिरची, आल्याचा तुकडा आणि कढीपत्ता घालून घेतला होता, तर ते एकजीव व्हावं म्हणून व्यवस्थित असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे जे दोन्ही पीठ आहेत हे व्यवस्थित मी मिक्स करून घेते. हे मिक्स करून झालेले आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा फक्त जिरे घालून घेते. त्याच पद्धतीने आपल्याला अगदी चिमूटभर मी इथे हिंगही वापरून घेते. आता उडदाच्या डाळीचे जे आपण पदार्थ बनवतो त्यासाठी हिंग आवर्जून वापरायचं, ज्यामुळे ती पचायला हलकी होते आणि त्रास होत नाही. तर त्यामुळे हिंग जे आहे ते आवर्जून यामध्ये घालून घ्यायचं. हे मी एकदा मिक्स करून घेतलं आणि सगळ्यात शेवटी आता मी चवीनुसार यामध्ये मीठ घालून घेते. आता मी एक चमचा साधारण यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे आणि हे आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर वडे बनवण्या अगोदर हे जे वड्यांचं पीठ असतं हे व्यवस्थित असं मिक्स झालं की ते हलकं होतं आणि वडे जे आहेत ते खूप छान फ्लफी होतात, मस्त आतून मऊसूत आणि वरतून अतिशय छान असे कुरकुरीत होतात, मस्त असे फुलून येतात. म्हणून ही थोडीशी मेहनत आहे की आपल्याला पीठ जे आहे ते जास्त वेळ एकसारखं व्यवस्थित असं मिक्स करावं लागतं. तर त्यासाठी तुम्ही असं व्यवस्थित हे जे पीठ आहे ते मिक्स करायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता आपलं पीठ जे आहे ते किती व्यवस्थित असं हलकं हलकं हे वाटतंय. अगोदर अतिशय घट्ट होतं, अगदी चमचाही यातून हलत नव्हता. आता हे व्यवस्थित फेटल्यामुळे पीठ जे आहे ते अगदी मोकळं झालं आहे आपलं, ते हलकं झालेलं आहे. तर अशा पद्धतीने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर आता पीठ जे आहे ते व्यवस्थित मी इथे फेटून घेतलेलं आहे. आता काय करायचं की पीठ आपलं हे व्यवस्थित हलकं झालं आहे की नाही ते आपण चेक करून बघूया. तर त्यासाठी इथे मी भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि आपलं पीठ आहे ते थोडंसं हातावर घ्यायचं आहे आणि या पाण्यात टाकून बघायचं आहे. तर तुम्ही बघू शकता पाण्यात टाकल्याबरोबर जे आपलं पीठ आहे लगेचच वरती तरंगलं. याचा अर्थ आपलं पीठ जे आहे ते अगदी व्यवस्थित या पद्धतीने फेटलं गेलेलं आहे. आता यापेक्षा जास्त आपल्याला पीठ फेटण्याची गरज नाही आहे. तर इथे बघू शकता तुम्ही अतिशय व्यवस्थित हे पिठाचा जो गोळा आहे तो वरती पाण्यावर तरंगतो आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही चेक करून बघू शकता, म्हणजे आपल्याला त्याची खात्री होते आणि आपल्याला वडे करताना काहीही प्रॉब्लेम येत नाही. आपण आता वडे करायला घेऊया. तर आता आपण वडे बनवायला घेऊया. तर वडे बनवण्याच्या मी 3 पद्धती इथे तुम्हाला दाखवते, जी तुम्हाला सोपी वाटेल ती तुम्ही वापरू शकता. तर त्यासाठी अगदी छोटंसं असं फुलपात्र मी जे आहे ते घेतलेलं आहे. याला आपण एक कॉटनचा रुमाल जो आहे तो बांधून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी कॉटनचा रुमाल जो आहे तो व्यवस्थित बांधून घेते. अतिशय व्यवस्थित असा घट्ट हा रुमाल आपण बांधून घ्यायचा आहे अगदी अशा पद्धतीने. यानंतर आपण जे पाणी घेतलं होतं या पाण्यामध्ये हे पूर्णपणे भिजवून घ्यायचं आहे. ते तुम्हाला मी दाखवते अगदी त्या पद्धतीने. तुम्ही हळूवार फक्त पाण्याने रुमाल ओला केला तरी देखील चालेल. अशा पद्धतीने पण व्यवस्थित जे आहे तो रुमाल ओला करून घ्यायचा आहे हा. तर आता इथे बघा आपण जो रुमाल आहे तो व्यवस्थित ओला करून घेतलेला आहे. यावर आता आपण हातही ओला करून घ्यायचा आणि पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे अगदी अशा पद्धतीने. थोडासा पाण्याचा हात आणि व्यवस्थित अगदी गोलाकार असे आपले हे वडे बनवून तयार होतात. इथे तुम्ही बघू शकता किती छान आपले वडे तयार होत आहेत. तर अगदी सोपी पद्धत आहे ही. मी याच पद्धतीने नेहमी वडे बनवते. अगदी छान गोलगोलही होतात आणि अगदी जसे पाहिजे तसे. तर आता आपण हा वडा तळून घेऊया. तर आता इथे बघू शकता या पद्धतीने मी तुम्हाला वडा बनवण्याचं सांगितलं आहे. आता तळताना आपण ही काळजी घ्यायची की आपला हात जो आहे तो वरती राहायला हवा. तर अशा पद्धतीने आपण यामध्ये वडा सोडून द्यायचा. अगदी अलगद हाताने वडा निघतो. तर अशा पद्धतीने आपण छान असे वडे बनवू शकतो. अजिबात हाताला चटकाही बसत नाही आणि वडेही अतिशय छान गोल गोल होतात. तर आता इथे बघा आपण वडे तेलामध्ये घालून घेतलेले आहे. तेल जे आहे ते मध्यम आचेवर आहे आणि आपण मध्यमच गॅस ठेवायचा आहे. आता जेव्हा आपण वडे टाकतो त्याला अजिबात हात लावायचा नाही आहे, म्हणजे चमच्याने अजिबात हलवायचं नाही. अगदी 1 मिनिट झाला, तुम्ही इथे बघू शकता वड्यांचा कलर जो आहे तो व्यवस्थित असा ब्राऊन होतोय. त्यानंतर फक्त आपण एकदा ते उलटसुलट करून घ्यायचे, म्हणजे दोन्ही साईडने व्यवस्थित ते तळून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता वडे आपले किती छान फुलून आलेले आहेत. तर आता इथे तुम्ही बघू शकता गॅस जो आहे तो मध्यमच आहे आणि वडे आपले व्यवस्थित असे तळले जात आहेत. तर वडे जे आहेत ते व्यवस्थित ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. गॅस जो आहे तो मध्यमच ठेवायचा, अजिबात वाढवायचा नाही. गॅस जर वाढवला तर वरतून वडे जे आहेत ते ब्राऊन होतात आणि आतमध्ये ते कच्चेच राहतात, त्यामुळे मध्यम गॅसवर व्यवस्थित सावकाश हे तळून घ्यायचे. तर आता इथे बघू शकता तुम्ही वडे जे आहेत ते आपले छान व्यवस्थित तळले गेलेले आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. तर इथे बघा किती छान मस्त टम्म फुगून आपले वडे जे आहेत ते तळले गेलेले आहे. मस्त असा रंगही आलाय. ही जी आहे ही पहिली पद्धत होती. तर आता आपण दुसऱ्या पद्धतीने वडे कसे बनवायचे ते बघूया. तर आता आपण दुसरी पद्धत बघतो आहे. तर सगळ्यांच्याच घरामध्ये अशा पद्धतीचा चमचा असतो ज्यामध्ये आपण भाजी किंवा रस्सा भाजी जी आहे ती वाढतो. तर याची जी बॅक साईड असते ती पाण्यामध्ये एकदा अशी बुडवून घ्यायची पूर्ण. आपलाही हात पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आणि पिठाचा छोटासा गोळा यावर घालून घ्यायचा व्यवस्थित अशा पद्धतीने. याला गोल करायचं.
आणि मधोमध एक होल करून घ्यायचा. अशा पद्धतीने आपला मेदूवडा जो आहे तो तयार होतो. तर जो आपण आता मेदूवडा बनवून घेतला होता तो अगदी अलगद हाताने आपण तेलावर अशा पद्धतीने सोडून घ्यायचा. अगदी 30 सेकंदांमध्ये वडा अतिशय व्यवस्थित असा सुटतो, इथे बघू शकता तुम्ही. तर या पद्धतीने आपण बाकीचे वडे बनवून घेऊया. इथे बघू शकता तुम्ही, पहिले जे मी वडे घालून घेतले होते ते व्यवस्थित असे थोडेसे पिवळ्या रंगाचे झालेले आहेत. ते मी लगेचच त्याची साईड बदलून घेते आणि ते दुसऱ्या साईडने गॅस जो आहे तो आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे. व्यवस्थित असे आपल्याला वडे तळून घ्यायचे. तुम्ही इथे बघू शकता वडे किती छान गोल झालेले आहे, अतिशय टम्म फुगलेले, अतिशय कुरकुरीत असे हे वडे तयार होत आहेत. तर तीनही पद्धत अतिशय सोप्या आहेत. किचन स्टोरीच्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटत आहेत नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तर अशा पद्धतीने आपले वडे जे आहेत ते व्यवस्थित तळून झालेले आहेत, आपण काढून घेऊया. आता तिसरी आणि सगळ्यात शेवटची पद्धत मी दाखवते आहे, ज्यामध्ये आपल्याला हातानेच वडा बनवून घ्यायचा आहे. तर आपला हात जो आहे तो पाण्याने व्यवस्थित ओला करून घ्यायचा. पिठाचा गोळा अशा पद्धतीने हातावर घ्यायचा आहे, असाच तो थोडासा प्रेस करून घ्यायचा आणि मधोमध त्याला असं अंगठ्याने होल करून घ्यायचं अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने आपण हातावर वडा बनवून घ्यायचा आणि लगेच तेलात सोडून घ्यायचा. तर अशा पद्धतीने आपण वडे जे आहेत ते व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. तीनही पद्धती मी इथे दाखवलेल्या आहेत. या तीनही पद्धतींमधले जी तुम्हाला सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही इथे मेदूवडे बनवून घेऊ शकता. गॅस जो आहे तो पूर्ण मध्यमच ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवर व्यवस्थित सगळे असे वडे जे आहेत ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर आता मी बाकीचे सगळे वडे जे आहेत ते तळून आणि इथे तुम्ही बघू शकता माझे संपूर्ण जे वडे आहेत ते तळून झालेले आहे. अतिशय छान, तुम्ही बघू शकता आवाज इथे येतोय, अगदी क्रिस्पी असे आपले वडे बनवून तयार झालेले आहे. एक मी तुम्हाला दाखवते की आतपर्यंत किती मऊ स्पंजी असे हे आपले वडे बनवून तयार झालेले आहेत. तर आपली ओल्या नारळाची चटणी आणि थोडंसं सांबार याच्यासोबत हे वडे अतिशय छान लागतात. तर नक्की तुम्ही ट्राय करून अशा पद्धतीने मेदूवडा आणि त्यासोबत छान असं सांबार आणि हिरवी चटणी, खरंच कॉम्बिनेशन खूप छान.
तर
तर अशा पद्धतीने आपला meduvada sambar बनवून तयार झालेला आहे. नक्की तुम्ही ट्राय करून बघा.